नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज दोन मे रोजीचा बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी मुस्ताक पटेल यांच्या तुम्हाला दावणीच्या जोड्या वगैरे दाखवतोय. आता यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, बजेट रेंजमध्ये कमी किमतीमध्ये आपल्याला जोड मिळून जाते. चाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पन्नास हजार असे रेंजचे यांच्याकडं किमतीच्या जोड्या वगैरे अवेलेबल असतात. नमस्कार शेठ, किती जोड्या आहेत आपल्याकडं?
नमस्कार. आपल्याकडे अकरा बैल आहेत.
अकरा बैल आहे का टोटल?
हा, घर सहा बैल पडले.
घर सहा बैल आहे का?
हो.
कुठली खरेदी वगैरे राहते आपली?
हा, तळोदा यात्रा.
आता आपण कालची जी यात्रा होती त्या यात्रेहून आपण बैला मागवलेली आहे का?
हो हो
बरं, ही जोडी कशी दाताला?
हो. असा असा दादा आहे.
हे सहा सहा दाती आणि सर्व कामाला चालू आहे.
हा, सर्व काम चालू आहे. हो.
तर बघा मित्रांनो, सहा सहा दात जोडी सर्व कामाला चालू आहे, गॅरंटी राहील कामाची पूर्ण. मार्के पैशाचे पण मालक असतात. तुम्हाला जोड झुपून दाखवली जाईल, जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. बरं, ही जोड कशी दादाला?
हे बी सहा सात आहे.
हे पण सहा सहा दाती.
हो.
यांचे किती सांगायला?
साठ हजार.
यांचे साठ हजार सांगायला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, गॅरंटी राहील कामाची पूर्ण.
हो, गॅरंटी आकलून पैसे जवळच्या जर गिरीक राहिलं.
आकलून पैसे, जवळचे राहिले तर आकलून पैसे. यांचे किती सांगायला?
पंचावन्न हजार.
यांचे पंचावन्न सांगायला आहे. यांचे पण कमी जास्त होऊन जाईल, फुल गॅरंटी राहील.
एकदम गॅरंटी.
या सिंगलचे किती?
पंचवीस हजार.
याचे पंचवीस हजार रुपये सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, याचे पंचवीस हजार रुपये आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. सर्व तुम्हाला जे बैल दाखवले जात आहे त्याच्यामध्ये कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, आकलून पैसे असतात.
हे एक जोडी.
इथून तीन चार किलोमीटर अंतर आहे त्यांचं गाव. आणि एक इकडे एक जोडी आहे का?
हम्म.
हिचे किती सांगायला आहे?
यांचे फायनल चाळीस हजार रुपये.
फायनल या जोडीचे चाळीस हजार रुपये.
हा, कमी जास्ती नाही होणार.
तर बघा मित्रांनो, या जोडीची आहेत फायनल चाळीस हजार रुपये आहेत, कमी जास्त काहीच होणार नाही. फायनल किंमत सांगितलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या तुम्ही. आणि बैलगाडीला बांधलेले संपर्क.
हम्म.
तर बघा मित्रांनो, गाडीला बांधलेले इकडे दोन बैल आहेत, यांची पण तुम्हाला आपण जर किंमत असेल ते तुम्ही फोनवरती बोलून घ्या तुम्ही तशी किमती वगैरे बघा. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते. आपण नंबर वगैरे दिलेला आहे. इथून तीन चार किलोमीटर अंतर अंतर आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. तर बघा मित्रांनो, गावातले व्यापारी आहेत, त्यांच्याकडे एक एकच नंबर क्वालिटीची जोड आलेली आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची. भाऊ, दाताला कशी जोडी?
कर दादा.
कर दाती का? गॅरंटी सर्व कामाची?
सर्व काम जत्राचे माल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तळोदा यात्रेहून त्यांनी आणलेली जोड, जोडी एकच नंबरची क्वालिटीची आहे. नेहमी त्यांच्याकडे मित्रांनो एक दोन एक दोन जोडी आणतात, पण क्वालिटी राहते त्यांच्याकडं. हे बघा, एकच नंबर क्वालिटी जोड आता पण त्यांनी आज पण आणलेली बाजारामध्ये.
काही किंमत वगैरे काय हो या जोडीची?
किंमत एक दस बोल रहा हूँ.
एकदा सांगायची आहे का?
हाँ, कम जास्ती हुई.
कमी जास्त होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, एकदा सांगायची, कमी जास्त होणार आहे. तुम्हाला त्यांचा नंबर देतो. त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. बेटावद गावातले व्यापारी आहेत. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा. एकच नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, एकदम तयार आहे जोड. सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे जोडीची. तुम्हाला आपण मागून पुढून जोड पूर्ण दाखवलेली आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल तर संपर्क करा. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आता बेटावद बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी देवाशेठ यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या दाखवतोय. नेहमी देवाशेठ करून मित्रांनो दहा ते पंधरा बैल असतात. आता ही जोडीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. मोठ्या मापाची जोड आणलेली, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. शेठ, दाताला कशी जोड?
पूर्ण झाले.
ही पूर्ण झालेली आहे का? चालू सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरची क्वालिटी जोड आणलेली देवा शेठनी. सर्व कामाची गॅरंटी राहील. हाकलून पैसे वगैरे असतात. ही त्यांची कायमची दावण आहे. नेहमी बैल त्यांच्या इथंच असतात. तिकडे ती लाल जोडी दिली गेलेली आहे, हा पण त्यांचाच आहे. इकडं मोठी जोडी पण त्यांची आहे. आता ही जोड वगैरे बघू शकता. कुठल्या खरेदीसाठी? सेंधवाची खरेदी का? काय किंमत वगैरे या जोडीची?
त्यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
म्हणजे शंभर.
तर बघा मित्रांनो, पंच्याण्णव सांगायला, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल. गॅरंटी संपूर्ण राहील. आकलून पैसे असतील. हा सिंगल दिला आहे का बाकी?
हो, सिंगल.
याची किती सांगायला?
त्याची एक्केचाळीस.
त्याचे एक्केचाळीस. याचे पण कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल.
आणि या जोडीचे?
एकचाळीस.
हिचे एकचाळीस सांगायला आहे. किती जाती आहे?
ते पूर्ण झालेले.
हे पूर्ण झाले, गॅरंटी फुल राहील.
फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, फुल गॅरंटी राहील. ही जोड बघू शकता तुम्ही. हिचे पंच्याण्णव सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तुम्हाला नंबर दिलेला आहे आपण. ती पुढे एक जोड दिलेली शेतकऱ्यांना. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर नक्की संपर्क करा. गावातले व्यापारी आहेत. तर मित्रांनो, अजित शेठ दावणीला एक मोठी जोड आलेली. हे बघा, जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. फुल साईजची जोड आलेली. इकडे एक जोडी आहे, परत इकडे एक आहे. बघा तुम्ही. आता इथं कसं आहे, जोडींची काही किंमत वगैरे व्यवस्थित, अं, सांगता येत नाही व्हिडिओमध्ये, एवढे भरपूर जोड्या असतात. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर इथं येऊ शकता तुम्ही. दर शुक्रवारी बाजार भरत असतो. अं, इतर दिवस सुद्धा, म्हणजे तुम्ही मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी कधी आले तरी जोड्या इथंच असतात त्यांच्या दावणीला. हे बघा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. बघा, इकडं पण काही बैल आहेत. हे बघा, टोटल त्यांच्या दावणीला चाळीस पन्नास बैल आहेत. अं, तळोदा यात्रेवरून त्यांनी खरेदी करून, अं, जोड्या वगैरे आणलेल्या आहेत.
तर मित्रांनो, आज अजित शेठ यांचा दावणीला पन्नास ते साठ बैल आलेले आहे तळोदा यात्रेची. आता तुम्हाला आपण एक एक जोडी दाखवतोय. आता बघा, एक मोठी जोडी आहे इकडं, एक जोडी आहे इकडे, एक जोडी आहे, तीन इकडे एक जोडी आहे. तर व्यवहार चालू आहे, ते व्यवहार चालू आहे. बघा, हे बघा, ही जोड्यांची क्वालिटी बघा. त्यांच्याकडं मित्रांनो तुम्हाला नेहमी पन्नास ते साठ बैल असतात, कामाची गॅरंटी राहते. तळोदा यात्रेचे बैल आणलेले आहे. आता बघा, लहान जोडी असं लागत असेल तर लहान पण आणलेली आहे, मोठ्या जोड्या पण आणलेल्या आहे. तुम्हाला जशी जोड लागत असेल तशी जोड्या आणलेली आहे. हे बघा, बैलांची क्वालिटी बघा तुम्ही. तुम्हाला शेती कामाची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे, आखलून पैसे असणार आहे. हे बघा, बैल बघा तुम्ही, हे बघा. आता हा जो बाजार आहे दर शुक्रवारी बाजार भरतो, पण त्यांचे जे बैल आहेत ते इथंच असतात चोवीस तास. कधी त्यांना तुम्ही कॉल करा, आपण नंबर दिलेला आहे तुम्हाला. आता कसं एवढ्या पन्नास साठ बैल आहे का, तुम्हाला पन्नास साठ बैलांची किंमत काही तुम्हाला सांगता येणार नाही. पण आताच्या टायमाने मित्रांनो किमती तुम्हाला माहिती आहे, थोडे रेटमध्ये चांगलाच अंतर आहे. तुम्हाला चा चांगला बजेट असेल तर तुम्ही त्यांना कॉल वगैरे करू शकता, कारण कारण त्यांचे पण एम पी साईडचे बैल असतात, लांबून बैल त्यांनी आणलेले असतात.
काका जे काय होती ते आपल्या टाका ते बाबा.
हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही बैलांची. आता इथं कसं आहे मित्रांनो, तुमचे पाच दहा हजार रुपये थोडे जास्त जातील, पण तुम्हाला गॅरंटी पूर्ण मिळणार आहे. आकलून पैसे असतात. अं, काही ठिकाणी कसं असतं, गॅरंटी नावाने राहते फक्त, पण इथं तसं नाही. इथं डायरेक्ट ते बैल वापस घेऊन घेतात, तुमचे पैसे दि राहिलेले वापस करून देतात मित्रांनो, दिलेले पैसे.